लाज वाटत तुला काकान बायको वहिनी म्हण. काढू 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 का ते करा बाबा याला काय लाज वाटत का?
हा ना.
खुशाल काकान बायको वहिनी म्हण. काढू काढू. अरे येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा, काका आणि बायको आत. तू बाकी विषय कट कर.
काय वेळा काय ते कोणतं
तुला माहितीये का, पोऱ्याने टेन्शन दिलं, पोऱ्या बायको मागे राही ना.
मग करी टाकायला लागल.
अ करी टाकाना लगन न्याय जंगल मा जाओ, लाकूड सापडत नाही हो.
मग
एवढा बिकट प्रसंग आहे.
अरे भैया, अरे बाबाला लाकूड कापलं पाहिजे भो. अरे तुला मग काय झाले? अरे येडा, लाकूड मापलं पाहिजे, नाही ते चुला ना तोंड फुटी जा.
तुझा आहे. अहो ठाकरे आती आहे.
हाती ये, मी का माणूस आहे का? मी का बाई आहे का म्हणतो? हो
ठाकरे, माणूस कधी बी उद्योगी पाहिजे.
हो वा वा, काय नको
उद्योगाच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी.
बरी.
आ रोज उठीशनी विरणं किंवा हापसानं किंवा नळनं पाणी आणा, ते पाणी पुरत नाही हो.
तुम्ही येणार आपसनन नाही ना पाणी सांगणार. मातन टाको ते पाणी पुरत नाही, मातन टाको ते पाणी पुरत नाही.
हा मग मातन मग आपण टाकतो तोच तरी पाणी राहील रे.
मला वाटलं म्हणतं मातन विचिर फुटत तुही म्हणतो.
नालायक तुझा तू करणी बाई विचारली, मी बी गरजास मनी करणी बाई तुम्ही सगळी बाई तिला विचारलेस उद्योगी लागस.
हा हा हो हा हा हा
येस मग. हा
हा आप्पा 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 नांदो तात्या आता या तुम्ही
कोण या यार बाईला म्हणते का मी रे
हा तुम्ही जो आता याला काय काय बोलणार?
काय मला बोलायला तुला चटक लागणी वाटत.
डबल बोला बरं. चटकणी चांगली चव लाग जाईल ना काका खड्डा पडा. ये ये ये.
डबल बोल. मी म्हणते मला गरज म्हणजे बायको तुम्ही सगळे बाई तिला विचारले संसार लागा असं बोललो मायन्या बहिणी सप्पत बोल.
अको शपथ बी काय राहणार.
हा
बरं आप्पा, तुम्ही घरचा मन पण तुम्ही बायको तुला विचारलं काय ते संसार लागा.
हा हा
मी बी घरचा तुम्ही माझ्या उलट काम चढायला लागणार.
मंडळ नवरा नगर
मग तुम्ही म्हणा पाहुणा कमा जाऊ द्या, तुमले लागली मला रोग नाही रोष नाही.
जाऊ दे, बरोबर आहे. हा रोष नाही.
घरी बसून नदीचे पाणी पळत नाही. बाबांनी सांगितल्याप्रमाणे काहीतरी कामधंद्याला गेलं पाहिजे. बायकोला भलास आणि तिने विचारलेस पण म्हणे बायको इथली खतरनाक आहे नी, तिला अरे म्हणस ती मला कार्य म्हणस. मी जर तिला सांगत तुला मारसू इथला मालिक काही बिमारी बेकत त्यापेक्षा भला बरं वा बायको.